नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता आपण आलो आहोत बोईसर यशवंत सिटी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जनसंपर्क कार्यालय जनतागड या ठिकाणी आपण आलो आहोत. आता आपण विशाल मोहोड यांची मुलाखत घेणार आहोत. काल आपल्या इथे पालघर जिल्ह्यामध्ये संपर्क मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पालघर जिल्हा संपर्क मंत्री, अन्न औषध प्रशासनचे झिरवाळ साहेब आले होते. नरहरी झिरवाळ साहेब पालघर जिल्ह्यात दौरा करत असताना त्यांनी काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्त्यांना विश्वासात घेतले नाही, पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतले नाही. त्याबद्दल काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी नाराज आहेत आणि याचा निषेध व्यक्त केलेला आहे. त्या संदर्भात आपण जाणून घेऊ. आता पालघर जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष विशाल मोहोड यांची मत जाणून घेऊ आपण. तर विशाल मोहोडजी, काल आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये जे पालकमंत्री, आपले संपर्कमंत्री नरहरी झिरवाळ साहेब आले होते, त्यामध्ये आपल्याला आमंत्रण केले, त्याबद्दल आपले मत काय?
प्रमोदजी, मुळात विषय असा आहे की मी जिल्ह्याचा पदाधिकारी, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण समितीवर मी कार्यरत आहे. आणि असं असूनसुद्धा मला जेव्हा कळलं 14 ऑक्टोबरला मला आपल्या जिल्ह्याचा पदाधिकारी माझ्याकडे आला, तो बोलला की विशाल दादा, संपर्क मंत्र्यांचा दौरा होणार आहे. मी म्हणालो ठीक आहे. मग त्याची शहानिशा करण्यासाठी मी लगेच झिरवळ साहेबांच्या ऑफिसला कळवलं की साहेब, तुमचा दौरा होणार आहे का? तो ऑफिसमधून मला कोणत्याही पद्धतीने सांगितलं की नियोजित दौरा नाही आहे, अजून फिक्स नाही आहे. तर म्हणून मी दिनांक 17/10/2024-25ला मी मुंबईकडे देवगिरी बंगल्यावर पार्थदादांशी आमची मीटिंग होती, म्हणून मी तिथे मुंबईला निघालो. प्रवासामध्ये मला धडाधड कार्यकर्त्यांचे फोन यायला लागले की दादा तुम्ही कुठे आहेत, संपर्क मंत्री आल्यात, आपल्याला तिकडे पोचायला पाहिजे. मग I was shocking. मी म्हणालो की ही गंभीर बाब किंवा संपर्क मंत्री जेव्हा येतात तेव्हा जिल्हा अध्यक्ष आनंद ठाकूरांनी जिल्ह्याच्या बॉडीचे जेवढे पण पदाधिकारी आहेत त्यांना सांगायला पाहिजे होतं, परंतु त्यांच्या मर्जीनुसार त्यांच्या पदाधिकाऱ्यांना त्यांना सांगितलं. परंतु मीही एक पक्षाचा जबाबदारी पदाधिकारी आहे, मलाही त्यांनी पूर्वसूचना द्यायला पाहिजे होती किंवा व्हॉट्सअपद्वारे तरी कळवलं पाहिजे होतं.
म्हणजे आपल्याला कुठलीही माहिती जानकारी दिली नाही,
परंतु ह्या गोष्टी कोणतीही माहिती नव्हती आणि माझी माहिती
म्हणजे एक प्रकारे तुम्हाला डावलण्यात आलं.
1.5 वर्षापासून आनंद ठाकूर जिल्ह्याचे अध्यक्ष झाल्यापासून मला डावलत आलेलं आहे. याचं कारण मला अजून समजलं नाही. मी आज पक्षाचं स्वतःचं 10 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्यालय चालवतो. माझ्या मागे शेकडो हजारो कार्यकर्ते किनारपट्टी भागामधले आहेत. माझ्या स्वतःच्या वॉर्डमध्ये घड्याळ चिन्हावर निवडणूक झालेली आहे आणि जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य घड्याळ चिन्हाचं असताना सर्वात जास्त सभासद नोंदणी पक्षाची सर्वात जास्ती माझ्याकडून झालेली आहे. सर्वात उपक्रम, मोठे मोठे उपक्रम मी करतो. अजितदादा आरोग्य सेवेच्या मार्फत अनेक ऑपरेशन हे मोफत केलेले आहेत आणि असं असताना जबाबदारी ही जिल्हाध्यक्षाची आहे. सर्वांना विश्वासात घेऊन त्यांनी कार्यक्रम करायला पाहिजे होता, कारण की कार्यक्रम करत असताना एक प्रोटोकॉल त्यांना माहिती आहे. एवढे मोठे उच्च ते माजी आमदार राहिलेले आहेत, वरिष्ठ नेते आहेत, परंतु ह्या गोष्टी त्यांच्याकडून अशोभनीय आहे असं मला वाटतं.
नाही, म्हणजे आपला आरोप आहे की ते तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक सभामध्ये हेतू पुरस्कार तुम्हाला डावलतात, याचं कारण काय?
प्रमोदजी, मुळात म्हणजे काय, पक्षाची संघटन बांधणी, बूथ बांधणी, आढावा बैठक, पक्षाची शिस्त ही समज मला कळतं, तर ते तर वरिष्ठ आहेत आणि त्याच्यामध्ये वरिष्ठ असे वागत असतील तर खालच्या पदाधिकारी कोणाकडे जातील? आज माझ्या मागे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये संभ्रमावस्था आहे की तुम्ही तिथे पाहिजे होते, आज तिथे आमचा नेता नाही, तर हे गोष्ट नाराज होणारच ना. माझे कार्यकर्ते ज्यांना मी वर्षानुवर्ष सांभाळून ठेवलेलं आहे, त्यांच्या अडचणीच्या वेळी उभा राहतोय, ते लोक जेव्हा मला प्रश्न विचारतात की दादा तुम्ही कुठे आहेत, मग तेव्हा त्यांना मी कोणाकोणाला उत्तर देणार? आज पक्षाची पूर्ण जबाबदारी जिल्हाध्यक्षांवर आहे, त्यांची जबाबदारी आहे सर्वांना विश्वासात घ्यावं. जिल्ह्याच्या निवडणुका समोर येत आहे आणि त्यांचंही वागणं बरोबर नाही.
आता त्यांनी जी बोईसर शहरची बॉडी, तालुक्याची बॉडी ही जी त्यांनी नियुक्ती केलेली आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे बघा, जिल्ह्याच्या अध्यक्षांची धुरा राष्ट्रवादीची आनंद ठाकूर यांच्याकडे असल्या कारणाने ते ह्या पक्षाचे प्रिन्सिपल चार्ज त्यांच्याकडे आहे जिल्ह्याचा, त्यांना अधिकार आहे कोणाला किती कुठे बसवायचं. परंतु हे बतवत असताना आम्ही पण इथे काम करतो वर्षानुवर्ष, 2004 पासूनचा कार्यकर्ता राष्ट्रवादीचा मी आहे, आता जिल्ह्याचा पदाधिकारी म्हणून उपाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. मग हे करत असताना विशाल जे कार्यक्रम राबवतो, शिबिर घेतो, उपक्रम घेतो, सभासद नोंदणी करतो, दर शुक्रवारी जनसंपर्क कार्यालयातून आपल्या समस्या निवारण अभियान करतो, हे असं असताना अशा चांगल्या पदाधिकाऱ्यांना ते डावलत असतील तर मला वाटतं कसा पक्ष वाढेल?
मग तुमचे कार्यकर्ते सर्व नाराज आहेत, मग त्याचा ते निषेध व्यक्त करतायत आनंद ठाकूरचा, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
100% नाराज आहेत, 100%. निषेध व्यक्त करणारच, साहजिक आहे. आता मला सांगा, ज्यांचं नेतृत्व मी करतो, माझ्याकडे लोक समस्या घेऊन येतात. मी पक्षाचे आतापर्यंत 500 लोकांना पक्षात सक्रिय प्रवेश केलेला आहे. मी जे जे कार्यक्रम घेतलेले आहेत त्या ठिकाणी जिल्हा अध्यक्षांनी दांडी मारलेली आहे, माझ्या एकही कार्यक्रमाला येत नाही. आणि ते कोणत्याही आढावा बैठक असेल, कोणतीही मीटिंग असेल, विशाल मोहोडला जाणून बुजून डावलण्याचा प्रयत्न करतात. डावलण्याचा प्रयत्न 1.5 वर्षापासून करतात, परंतु संपर्क मंत्री आल्यानंतर जेव्हा डावललं तेव्हा माझी सहनशक्ती संपलेली आहे, म्हणून मी व्यक्त होत आहे आपल्यामार्फत.
नाही, असा काही लोक आरोप करतात की तुम्ही त्याच्याबद्दल मध्यंतरी काही आरोप केले होते, त्याच्यामुळे ते नाराज आहेत, असं काही लोकांचं म्हणणं आहे.
मला सांगा, जिल्हा अध्यक्षाच्या ज्या चुका होत असेल, काही पदाधिकारी कार्यकर्ते त्यांना घाबरत असतील आणि ते घाबरून माझ्याकडे येत असतील आणि त्यांचा आवाज मी बनून समज मी प्रदेशवर त्यांची तक्रार करत असेल तर काय चुकीचं आहे? कार्यकर्त्यांची जी भावना आहे ते माझ्यापर्यंत.
मग तुमचे स्पष्ट आरोप आहे की ज्यापासून जिल्हाध्यक्षपदी आनंदभाई ठाकूरची नियुक्ती झाली तेव्हापासून या पालघर जिल्ह्यामध्ये कोणतेही कामं झाली?
आनंदभाई ठाकूर यांची नियुक्ती झाल्यापासून त्यांनी मला सांगावं, असा कोणता मोठा नेता त्यांनी इथे आणला राष्ट्रवादीमध्ये? राष्ट्रवादीचे आमचेच जिल्हा पदाधिकारी अर्धे पक्ष सोडून जातात. ही खंत आहे, ही चुकीचं आहे. मग त्यांना थांबवण्याची गरज कोणाची? अध्यक्षांची आहे. तर त्यानुसार संघटनेची शिस्त, संघटना बांधणी हे त्यांचं काम आहे करणं. आता त्यामध्ये ते अपयशी असेल, त्यामध्ये माझा काय दोष आहे? आणि जो काम करतो त्यांना हे डावलतात.
आता पूरग्रस्तासाठी काही जे यशस्वीमध्ये आपला विशेष ओसवालमध्ये एक कार्यक्रम राबवला होता त्या लोकांनी पूरग्रस्तासाठी मदतीच्या, त्याच्यात तुम्हाला बोलवलं होतं का?
नाही नाही, त्याची मला कल्पना नव्हती. मी पक्षाच्या कार्यक्रमासाठी बाहेर असल्या कारणाने मला त्याची पूर्वकल्पना नव्हती.
त्यांनी तुम्हाला माहिती पण दिली नाही?
नाही, माहिती असतं तर मी 100% गेलो असतो. शेवटी
त्या लोकांनी काय मदत निधी तिकडे दिले तर तुम्ही काय ते काय मदत केली का?
100%. हे बघा, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बांधील पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे. मी अजितदादा आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा एक पदाधिकारी आहे. त्यांच्या वैचारिक वारस माझ्याजवळ आहे. परंतु कोणीही येऊन आम्हाला आदेश देतील आणि चुकीच्या पद्धतीने पायंडर असतील तर हे बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिक धारेला हे पसंत नाही. त्यांचा वैचारिक वारस विशाल मोहोड आहे, त्यांना घेऊन चालणारा माणूस आहे.
तुमचा असा आरोप आहे की येथील बी काही पदाधिकारी जे तुम्हाला हेतुपुरस्कार आनंदभाई ठाकूरच्या इशाऱ्यानुसार ते तुम्हाला डावलतात, असा तुमचा आरोप आहे का? येथील काही पदाधिकारी आहेत.
नाही, त्याच्या हे बघा कसं आहे, कदाचित त्यांनी वेगळ्या पद्धतीने कार्यकर्त्यांना सांगितलं असेल की विशाल मोहोडचा ऑफिसला जाऊ नका, विशाल मोहोडच्या कोणत्या कार्यक्रमाला जाऊ नका.
हां,
आता मला सांगा, विशाल मोहोड काय घरातलं काम करतो का? विशाल मोहोड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करतो. हे जमलेले सर्व पक्षाचं काम करतात. मी घरातलं काम करतो का? घरातलं काम करत असतं तर ऑफिस कशाला होतं?
नाही, असं गटतट असले तर मग पक्ष विखुरला जाईल ना.
ह्या गटतटासाठी विश्वासात घेणं कोणाची जबाबदारी? तर ती आहे जिल्हाध्यक्षाची जबाबदारी.
जिल्हाध्यक्ष.
त्यांनी विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. माझ्याकडे जेव्हा खासदारकीच्या निवडणुका झाल्यात तेव्हा जी खंत कार्यकर्त्यांनी माझ्याकडे दाखवली, तर वरिष्ठांकडे मी लवकरात लवकर अजितदादा आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष तटकरे साहेबांची भेट घेणार आहे.
मग वरिष्ठाकडून आता तुम्हाला काय म्हणणं आलं आहे पक्षासमोर?